परिषद ही अत्यंत महत्त्वाची आहे. तर ह्या पत्रकार परिषदेत मी सुरुवातीची मागणी, मी आधी मागण्यांपासून सुरुवात करणार आहे. माझी आता तात्काळ मागणी आहे की अजित पवार यांनी त्यांच्या उपमुख्यमंत्री पदावरनं आणि पालकमंत्री पदावरनं तात्काळ म्हणजे चोवीस तासात त्यांचा राजीनामा हा फडणवीसांनी ताबडतोब घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतेय. त्यांना वॉर्निंग देतेय की जर हे त्यांनी केलं नाही तर मला पुढचं पाऊल म्हणजे उद्या दिल्लीला जाऊन अमित शहा यांची भेट घ्यावी लागेल आणि गृहमंत्री म्हणून या देशाचे ज्यांनी ना खाऊंगा ना खाने दूंगा असं आश्वासन भारताच्या जनतेला दिलं होतं त्यांना मी त्यांच्या भेटीची मागणी करते. आणि ह्या सगळ्या डिटेल्स ज्या आहेत त्या मी जाहीर करते. आता महाराष्ट्राच्या जनतेला मला विनंती आहे की हे सो कॉल्ड भाऊ, भाई आणि दादा यांची सगळी चाललेली घाण गणितं, त्यांचे घाण सगळे जे व्यवहार आहेत सगळ्यांचेच, कोणी एकही त्याला अपवाद नाहीये. आत्ताच्या घटकेला तुम्ही हे सगळे धंदे थांबवा, लोकांच्या जमिनीची लूट थांबवा, सरकारी जमिनीची लूट थांबवा, गायरान जमिनीची लूट थांबवा, शेतकऱ्यांना जे छळताय ते थांबवा, शेतकऱ्यांच्या पैशाचे स्कॅम होत आहेत ते थांबवा, महसूल विभागाने त्यांचे जे स्कॅम आहेत ते थांबवा. कारण आताच्या घटकेला जो चाललंय हे मी जे दाखवणार आहे ते अतिशय भयानक प्रकार आहे, भयानक प्रकार आहे. आपल्याला काय सांगितलं गेलं की एक सरकारी जमीन चाळीस एकर आहे, त्याच्यात एल ओ I घेऊन अमेडिया कंपनीने एक व्यवहार रजिस्टर केला पाचशे रुपयाच्या स्टॅम्प स्टॅम्प ड्युटी भरून. तो असं सांगितलं गेलं की हा पाचशे रुपयाचा व्यवहार एल ओ I मुळे त्यांना दिला गेला, म्हणून मी ऍप्लिकेशन टाकून ईमेल लिहिलं, आर टी I लिहिले आणि जो डेटा काढलाय महाराष्ट्राला खरं तर हादरवून टाकणार आहे की फ्रॉड वर फ्रॉड वर फ्रॉड हे अमेडिया कंपनीनी कसं केलं याचा खुलासा मी आत्ता काही मिनिटात करणार आहे. हे आहे ऍप्लिकेशन फॉर एल ओ I जे अमेडिया कंपनीने केलं ते आता मी तुम्हाला त्याचे डिटेल सुद्धा तुम माझ्या ब्रॉडकास्ट जो ग्रुप आहे मीडियाचा त्याच्यावर टाकणार आहे.
याच्यात अमेडिया कंपनी काय म्हणते एल ओ I मागताना की आम्हाला एक डेटा सेंटर सुरू करायचंय, डेटा सेंटर सुरू करायचंय, जमीन विकत घ्यायची नाही. म्हणजे जमीन विकत घेऊन आम्ही करतोय, स्टॅम्प ड्युटीचा आम्हाला वेवर द्या, ही मागणीच मुळात नाहीये. मागणी अशी आहे की आम्हाला एक डेटा सेंटर करायचंय, त्यासाठी आम्हाला लागणारा एल ओ I द्या. आणि त्याच्यात कुठली कुठली डॉक्युमेंट्स त्यांनी जोडली आहेत. पहिलं कंपनीचं इन्कॉर्पोरेशन सर्टिफिकेट, दुसरं property card, registered lease deed. आता हे मी मुद्दाम वाचून दाखवतीये, लीज डीड त्यांनी सबमिट केलंय, ऍक्टिव्हिटी रिलेटेड सर्टिफिकेशन, ॲफिडेव्हिट, अमुक तमुक तमुक आणि copy of M O A. आता जर याच्या मी तुम्हाला जी कॉपी दिली आहे त्याच्या तुम्ही पान नंबर पाच वर जा, त्या पान नंबर पाच वर एक ॲफिडेव्हिट आहे. ॲफिडेव्हिट ऑन ओथ म्हणजे मी शपथ घेऊन सांगतो की आम्ही हे डेटा सेंटर सुरू करतोय, या डेटा सेंटरमध्ये आम्ही डेटा मायनिंग करणार आहे, त्याच्यात आमची जी इन्व्हॉल्वमेंट आहे ते मी पूर्ण तुम्हाला वाचून मुद्दाम दाखवते. To provide I T services, to implement cyber security measures, to offer redundant infrastructure, tier tier three or tier four facilities, लँडला dash, बिल्डिंगला डॅश, आणि एकूण आमची इन्व्हेस्टमेंट ही अठ्ठ्याण्णव लाखाची होणार आहे. फक्त अठ्ठ्याण्णव लाखाची इन्व्हेस्टमेंट आम्ही करणार आहे आणि त्याच्यात आम्ही डेटा सेंटर उभारणार आहे, त्याच्यासाठी एल ओ I द्या अशी मागणी अमेडियातर्फे केली गेली आहे. म्हणजे एल ओ I मागून स्टॅम्प ड्युटी वेवर घेऊन ती जमीन घेतली गेली आहे, हे म्हणणं साफ खोटच नाही, हा एक आणि मोठा फ्रॉड आहे. आणि मोठा म्हणजे हा खरं प्रत्येक गोष्टीत त्यांनी फ्रॉड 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 केलाय, दुसरं तिसरं काही नाही. एवढंच नाही, यांनी पान नंबर सात वर टर्म शीट लावली आहे. एक टर्म शीट हे कोणी दिली आहे टर्म शीट? शीतल तेजवानी आणि अमेडिया एल एल पी मध्ये झालेलं टर्म शीट आहे की ही जमीन जी आहे ती शीतल तेजवानीच्या नावावर चाळीस एकर जमीन आहे आणि ती त्यांनी आम्हाला लीजवर पाच वर्षासाठी दिली आहे आणि इथे आम्ही डाटा सेंटर उघडणार आहे असं म्हणून एल ओ I घेतलं. एल ओ I हे दाखवून स्टॅम्प ड्युटी जी प्रचंड प्रमाणात लागणार होती ती पाचशे रुपयात केली गेली ते एल ओ I दाखवून. तर हे एल ओ I कशासाठी होतं? याच्यापेक्षा मोठे फ्रॉड्स होऊ शकतात का? एकानंतर एक, एकानंतर एक, एकानंतर एक यांचे सगळी झूट हे सगळं बाहेर येत आहे.
पहिलं त्यांनी जे म्हटलं ते खोटं. त्यांनी जे रजिस्ट्रेशनचं जे अधिकार पार्थ पवार यांनी दिग्विजयांना दिले की रेझोल्युशन पास केलं की तुम्ही एल ओ आयची मागणी करा, हे ते एल ओ आयचे डॉक्युमेंट सरळ सरळ दाखवत आहेत की जमिनीच्या स्टॅम्प ड्युटीसाठी हे वेव्हर मागितलंच गेलं नव्हतं, हे जमिनीसाठी व्यवहारच नव्हता. हा फक्त डेटा सेंटर उभा करतोय, त्याच्यासाठी आम्ही अठ्ठ्याण्णव लाखाची मशिनरी तिथे घालतोय आणि याला I T सेंटरचं तुम्ही एल ओ आय देण्यात यावं अशी ती मागणी होती. आणि हे सगळं जे त्याच्या पुढे घडलं, चोवीस तारखेला त्यांना ते एल ओ आय दिलं गेलं, त्याच्या पुढे त्यांनी ते पाचशे रुपये भरून रजिस्टर केलं. इतकंच नाही, जे मी म्हटलं की त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी ताबा घेण्याचा व्यवहार केला. तिथे जाऊन ताबा मागण्याची जी प्रक्रिया होती ती याच वकिलांनी, म्हणजे तृप्ता नावाच्या ज्या वकील आहेत त्यांचं नाव मी तुम्हाला वाचून दाखवते, कारण त्यांनी पुन्हा ईमेल लिहून, तृप्ता ठाकूर यांनी ईमेल लिहून या एल ओ आयवरची परमिशन मागितली. तर हे सगळं जे आहे प्रचंड मोठं फ्रॉड आहे. आणि माझा सगळ्यात प्रश्न जो महत्वाचा होता, जो मागच्या माझ्या पत्रकार परिषदेत थोडासा इग्नोर झाला, कलेक्टरांना सोळा तारखेला सोळा जूनला केंद्रीय प्रशासनाकडनं कळवलं जातं की अर्जंट इंटरव्हेन्शन करा, सरकारने आम्हाला दिलेली जमिनीवर कोणी ताबा घ्यायला येतंय हे त्यांना कळवलं गेलं होतं. जून महिन्यापासनं कलेक्टर जे आपल्या जमिनीचे कस्टोडियन आहेत, सरकारच्या जमिनीचे कस्टोडियन आहेत, ते काहीही कारवाई करत नाहीत. माझा त्यांना दुसरा प्रश्न की त्यांनी ही माहिती त्या तिथल्या पालकमंत्री अजित पवारांना दिली होती की नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे की अजित पवारांना याची माहिती होती की नाही. एवढंच नाही तर कलेक्टरांना तहसीलदारांनी सुद्धा पत्र लिहून कळवलं होतं चौदा जुलैला की याची विक्री झालेली आहे. आता विक्री झालेली आहे चाळीस एकर सरकारी जमिनीची, ज्याचं व्हॅल्युएशन अठराशे कोटी आहे, आणि सर कलेक्टरांनी जूनपासनं नोव्हेंबरपर्यंत पालकमंत्री अजित पवार यांना सांगितलं नाही, असं होऊ शकेल का? हे आता प्रचंड गंभीर झालंय. फडणवीसांना माझी विनंती आहे, चोवीस तासाच्या आत तुम्ही त्यांचा राजीनामा उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री म्हणून घ्या. आणि दुसरी मागणी आहे की तात्काळ तुम्ही केलेली एस आय टी बरखास्त करून, कारण त्यात सहा पैकी पाच लोक पुण्याचे अधिकारी आहेत, हे बिलकुल चालणार नाही. याच्यात सिरियस एस आय टी करणं गरजेचं आहे. पहिले म्हणजे ही एस आय टीत खरगे असले ठीक आहेत, त्यांच्या बरोबर एक रिटायर्ड जज, एक I P S अधिकारी आणि एक रेव्हेन्यू मधले <coughs> तज्ज्ञ अशांची ती एस आय टी झाली पाहिजे. आणि ह्या एस आय टी कडनं ताबडतोब म्हणजे दहा दिवसाच्या आत हा आला पाहिजे. आणि हे जी पुन्हा पुन्हा वाढवून वाढवून त्यांना जे फॅसिलिटी दिली जाते स्टॅम्प ड्युटी भरण्याची, जर तुम्ही आम्ही असतो, जनतेने हे जाणून घेणं गरजेचं आहे की तुम्ही किंवा आम्ही, आपण जर सगळ्यांनी अशी तीनशे कोटीची जमीन सरकारची फ्रॉड घेतली <clears throat> आणि त्याच्यात आम्हाला स्टॅम्प ड्युटी भरायला मुभा द्या, वेळ द्या, तर ती मुदतवाढ आपल्याला कधी दिली जाईल का, हा पहिला प्रश्न. आणि आता ना <clears throat> पक्ष पक्ष कार्यकर्ते हे सगळं तुम्ही बाजूला ठेवून आता महाराष्ट्राला पुन्हा वळणावर आणणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी सगळ्या पक्षांच्या सगळ्या लोकांना विनंती आहे की तुम्ही आता पहिलं महाराष्ट्राची जी संस्कृती होती त्याला पुन्हा नीट करा, महाराष्ट्राचे जे राजकारण होतं त्यांना पुन्हा नीट करा. आणि हे सगळे पक्ष भाऊ भाई अमुक तमुक ताई सगळ्यांना बाजूला ठेवून आता पहिलं महाराष्ट्राला वळणीवर आणा याची अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि त्यासाठी जर आता चोवीस तासात त्यांचा राजीनामा झाला नाही तर मी उद्या अमित शहांची भेट घेणार आहे, कारण अजित पवार सुद्धा अमित शहा यांना भेटायला गेले होते आणि त्यांची बाजू त्यांनी सांगितली, तर खरी बाजू काय याचे सगळे पेपर घेऊन मी अमित शहांना त्यांच्या ऑफिसमध्ये आता ईमेल देखील पाठवलाय, त्यांची वेळ मागितली आहे. उद्या दिल्लीला जाऊन मी त्यांची भेट जर त्यांनी दिली, नाही दिली तर त्यांच्या ऑफिसच्या बाहेर जाऊन बसणार आहे जोपर्यंत भेट मिळत नाही तोपर्यंत.
अ, ताई, सगळ्यात महत्त्वाचं की अ, तुम्ही जे म्हणताय की स्टॅम्प करण्यात आलेली आहे, अ, तर ज्या पद्धतीने डेटा प्रोग्रेसिंग आणि डेटा मायनिंग सेंटरसाठी त्यांनी ॲफिडेव्हिट केलं किंवा त्यासाठीची परवानगी मागितली, तर या कामासाठी स्टॅम्प ड्युटी माफ करण्याची तरतूदच नाहीये, त्या दृष्टीने त्यांनी ती मागितली.
I T E एसचा जो तो जो जी आर आहे त्याच्यात खरं तर तसंच आहे, जमीन घेण्यासाठी वगैरे हे सगळं होत नसतं. जर एक बिल्डिंग आहे त्याच्यातले वरचे दोन माळे समजा एक I T park काढायचे असतील तर तिथे विकत घेणाऱ्या युनिटसाठी तिथे विकत घेणाऱ्या युनिटसाठी हा ही मुभा दिली जाते, त्यांना स्टॅम्प ड्युटी वेवर मिळतो. पण आत्ताच्या घटकेला आपण बघतोय अमेडियानी जो अर्ज केला होता तो जमीन विकत घेण्यासाठी नव्हताच, तो अर्ज जो होता तो फक्त I T data centre काढण्यासाठी होता आणि त्याच्यात त्यांनी इन्व्हेस्टमेंट अठ्ठ्याण्णव लाख दाखवली होती. तर याच्यात त्यांना कुठलीही मुभा म्हणजे हा जो एल ओ आहे आहे तो या जमिनीच्या खरेदीसाठी नव्हता. हे फ्रॉड आहे जे अमेडियानी केलेलं आहे, ज्याच्यातले नव्याण्णव टक्के पार्टनर पार्थ पवार आहेत आणि तात्काळ त्यांच्यावर एफ आय आर झाला पाहिजे. एवढंच नाही तर एफ आय आर करून हे सगळे म्हणजे मला आत्ताच्या घटकेला अजित पवारांचा राजीनामा पाहिजे, कारण सगळं सगळं हे जोपर्यंत हे पदावर आहेत याची कुठचीही चौकशी होणार नाही. आणि जसं एक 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 फ्रॉड बंद होतात तसंच हे फ्रॉड बंद करण्याचा प्रयत्न होईल. मला तो मान्य नाही. मी लढत राहणार आहे जोपर्यंत अजित पवार राजीनामा देत नाही, याची नीट चौकशी होत नाही आणि सोक्षमोक्ष होत नाही तोपर्यंत मी लढणार आहे. धन्यवाद.
ताई, एक मिनिट. ताई, एकच मिनिट, एकच मिनिट.
हे बघा, सगळ्यांनी बघा.
ताई, उद्या तुम्ही अ, अमित शहा यांची अ, भेट घेणार आहात असं म्हणता, नेत्यांची विशेषतः फडणवीसांची पुन्हा एकदा भेट घेऊन राजीनाम्याची तुम्ही मागणी करणार आहात का? कारण तुम्ही असं म्हणताय की मुळात एल I जो ज्या पद्धतीने के- करण्यात आलेला आहे तोच एक मोठा घोटाळा आहे, तर अ, हे संबंधित पुरावे तुम्ही घेऊन जाल का?
नाही, आता मला मला असं वाटतं की मला फडणवीसांच्या तिथे जाऊन भेट मागण्याची गरज नाही आहे. फडणवीसांचं जे ऑफिस आहे, मुख्यमंत्र्यांचं जे ऑफिस आहे, ते सगळा मीडियाचा ट्रॅक नक्कीच करतात. आत्ताच्या प्रेस कॉन्फरन्सवरनं माझी थेट मागणी आहे, मी हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते त्यांच्या ऑफिसला पोचवते. हे डॉक्युमेंट्स त्यांनी पाहावे. हा फार मोठा फ्रॉड आहे की त्यांनी एल ओ आय खोटा खोटे पेपर देऊन एल ओ आय घेतला, तो खोटा एल ओ आय देऊन स्टॅम्प ड्युटी घेतली, ती खोटी स्टॅम्प ड्युटी दाखवून सेल डीड करून घेतलं आणि सेल डीड नंतर ताब्यापर्यंत हे गेलं होतं. ते हे छोटं रद्द नुसतं होणारा फ्रॉड नाही, हा सरळ सरळ प्रचंड मोठा सरकारी जमीन ढापण्याचा फ्रॉड आहे आणि याच्या विरुद्ध कारवाई तात्काळ करावी अशी मागणी मी त्यांना करते.
अ, ताई, मात्र झी चोवीस तासने जेव्हा हा मुद्दा उपस्थित केला, एक महत्वाचं नाव अ, सातत्याने झी चोवीस तास दाखवते ते म्हणजे शीतल तेजवानीचं. अ, हायकोर्टामध्ये शीतल तेजवानी अजून उपस्थित झालेली नाहीये. अ, त्यासोबतच आज सुनावणी आहे, मात्र पोलीस स्टेशनला शीतल तेजवानी उपस्थित झालेल्या होत्या, वकील अ, खारगे समितीसमोर त्यांचे गेलेले होते, मात्र त्यांच्याकडून कोणतीही अ, ठोस माहिती किंवा त्यांच्या विरोधातले ठोस पुरावे अद्यापही समोर येत नाहीयेत.
नाही, आत्ताच्या घटकेला मी तर तुम्हाला जो पुरावे दिलेत ते एल ओ आय मध्ये त्यांनी असं खोटं दाखवलंय की शीतल तेजवानी जमिनीची मालक आहे आणि तिने लीजवर अमेडियाला दिलंय. अमेडियाने डेटा सेंटरसाठी ऍप्लिकेशन केलंय ज्याच्यात त्यांनी अठ्ठ्याण्णव लाखाचा खर्च केलाय मशिनरीमध्ये आणि त्यांना ए एल ओ आय जे पाहिजे होतं ते डेटा सेंटरसाठी होतं. आता ह्याच्यापेक्षा जास्त एकानंतर एक फ्रॉड, ती माहिती द्यायला त्या समोर नाही गेल्या तरी सुद्धा आता हे पेपर सांगतात, फॅक्ट्स काय आहेत ते पेपर समोर आहेत आणि चौकशीत त्यांची बाजू ऐकून घेणं ठीक आहे, पण मला असं वाटतं हे ओपन अँड शट आहे की हा एक प्रचंड मोठा फ्रॉड आहे.
शीतल तेजवानीला तातडीने ताब्यात घ्यावं अशी मागणी तुम्ही करताय का?
तात्काळ ताब्यात घ्यावं, येवलेंना तात्काळ ताब्यात घ्यावं, शीतल तेजवानीला तात्काळ ताब्यात घ्यावं, दिग्विजयला ज्याचं नाव आता एफ I R मध्ये त्याला तात्काळ ताब्यात घ्यावं, एफ I R मध्ये पार्थ पवारचं नाव घालून त्यांना तात्काळ ताब्यात घ्यावं, अशी माझी मागणी आहे.
Okay, thank you.
Thank you.
हा, नाही, हिंदीत हिंदी.
अमित शहांना भेटणार.
आ, हिंदी में मैडम, आप कल लेने के लिए जा रहे हैं, उनके इसकी मांग भी कर रहे हैं, लेकिन जिस प्रकार का जमीन घोटाला पुणे में देखा जा रहा है, क्या अजित पवार उप मुख्यमंत्री ये इंटरफेरेंस कर सकते हैं इस मामले में, इसलिए आप ये मांग कर रही हैं?
आज जो डॉक्यूमेंट्स मैंने रिलीज किए हैं उससे ये साफ जाहिर होता है कि मुंढवा की जमीन का जो पूरा का पूरा जो ये हुआ, अ, दोन मिनिटं मी परत हे म्हणते, <clears throat> मला ते पेपर द्या ना प्लीज, I need.
हो, चालेल.
Mundhwa की जमीन का घोटाला जो था वो सिर्फ एक सेल डीड नहीं, उसकी तैयारी अप्रैल महीने से शुरू हुई और जून तक चली और उसके सारे डिटेल्स जो है मैंने अपने सारे प्रेस कॉन्फ्रेंसेस में दिए थे. आज जो मैं बत, बताने जा रही हूँ ये बहुत बड़ा घोटाला है जिसमें अमेडिया कंपनी ने झूठ से, फरेब से जो डॉक्यूमेंट्स सबमिट किए कि हम एक डेटा सेंटर खोलने जा रहे हैं इस जमीन पे, जो जमीन शीतल तेजवानी की है, लीज डीड बनाकर हम उस पे अट्ठानवे लैक्स खर्च करके एक डेटा सेंटर बना रहे हैं, इसलिए हमें एल ओ आई दिया जाए. और ऐसा झूठा एल ओ आई लेकर ये डॉक्यूमेंट्स के साथ अटैच करके उन्होंने ये सबमिशन किया सेल डीड के साथ और इसके एल ओ आई के बेसिस पे सिर्फ और सिर्फ अठारह पाँच सौ रुपए की जमीन पे पाँच सौ रुपए का उन्होंने स्टैम्प ड्यूटी भर के अठारह सौ करोड़ की जमीन इस अमेडिया कंपनी ने ली. ये एक बहुत बड़ा फ्रॉड है. झूठा एल ओ आई, झूठी सेल डीड और फिर झूठा फोर्सफुल उन्होंने जो पोजेशन लेने की कोशिश की, ये जो किया गया है ये महाराष्ट्र के डेप्यूटी सी एम अजित पवार के बेटे की कंपनी ने, जिसमें वो उनके बेटे पार्थ पवार निन्यानवे परसेंट पार्टनर है. प्रॉफिटेबिलिटी जो उन्होंने इसमें डॉक्यूमेंट में दिया है, एम ओ ए तक अटैच किया है कि इसमें से मिलने वाला निन्यानवे परसेंट प्रॉफिट ये अजित पवार के बेटे को मिलने वाला था, स्ट्रेट फॉरवर्ड ऐसा ये इस अग्रीमेंट में लिखा है. इससे ये साफ जाहिर होता है कि सरकार की जमीन इन्होंने अठारह सौ करोड़ की जमीन हड़प करने का प्लान अजित पवार के बेटे ने किया. और मेरी यही मांगनी है कि इमीडिएटली अजित पवार को उप मुख्यमंत्री पद से और पुणे के पालक मंत्री माने गार्डियन मिनिस्टर पद से उनको तुरंत इस्तीफा देना चाहिए. उनका इस्तीफा देवेंद्र फडणवीस ने मांगना चाहिए और अगर वो नहीं मांगते हैं चौबीस घंटे के अंदर, तो मैं जो होम मिनिस्टर देश के हैं, जिन्होंने हमें सबको आश्वासन दिया था कि ना खाऊंगा ना खाने दूंगा, तो मैं दिल्ली जाकर अमित शाह जी को मिलकर ये सारे डॉक्यूमेंट्स दिखाऊंगी कि लेने से लेकर एल ओ आई से लेकर सेल डीड से लेकर पोजेशन तक ये बहुत बड़ा फ्रॉड है अठारह सौ करोड़ के लैंड का.